लेखांक पाचवा, नेपाळी आंदोलन, सन एकोणीसशे पंचवीस. Our doubts are traitors and make us lose the good that we oft might win by fearing to attempt. Shakespeare. संशय घातकी आमुचे, हितलाभ हिरावून घेती आमुचे, जिंकू नित्य शकण्या परिते, यत्न ते कधी न पै होती भीतीने. अनुवाद गजानन शर्मा. गेल्या वर्षभरातील नेपाळी आंदोलनाची समाधानकारक झालेली वाटचाल पाहून विशेषच प्रसन्नता वाटते. व्यवस्थित नि समर्थपणे नेपाळी आंदोलन चालविल्यास तिचे नैतिक बळ हिंदू संघटनेला तिच्या भवितव्यासंबंधात कितपत उपयोगी पडू शकेल याविषयी दोन एक वर्षांपूर्वी सामान्यतः यच्चयावत हिंदुस्थान नि हिंदू नेतेसुद्धा पूर्णपणे अनभिज्ञ होते. तुर्की खलिफाच्या विषयात त्याच्याप्रती हिंदूंचे कर्तव्य ऋण काय नि कॉन्स्टँटिनोपलमधील दुष्काळग्रस्त गरीब लोक याविषयी हिंदूंची वृत्तपत्रे स्तंभांमागून स्तंभ लिहिण्याच्या उद्योगात किती गढून गेली होती. सिरियामधील कुठलीशी एक मोडकळीस आलेली मशीद ढासळली ती काय आणि हिंदू जनांची मने पार हेलावून गेली ती काय, आणि मौलाना शौकत अल्लीबरोबर ती मशीद पुन्हा बांधण्यासाठी हिंदू जनता निधी गोळा करण्यात व्यग्र होती. हिंदू पुढारी, त्यांच्यातील सर्वसमर्थ जे महात्मा गांधी, ज्यांना मात्र नेतृत्व करण्याचेच नेहमी कळते, पण कोठे, कुणाचे, कोणत्या विषयात आणि कसे करावे हे मात्र कधीच कळत नाही, अशा गांधींच्या नेतृत्वाखाली त्यांच्या दुबळ्या हातांनी आणि प्रत्येक नसा नसाला ताण देऊन खलिफाला तुर्कस्थानच्या सिंहासनावर आरूढ करण्यासाठी टेकू लावित होते. मात्र त्याच खलिफापासून त्याचे स्वतःचे लोक म्हणजेच तुर्कस्थानी नागरिक नित्यासाठी मुक्त होण्याची इच्छा बाळगून होते आणि मेसापोटेमिया, अरबस्थान, इजिप्त आणि सिरिया यांना आणि अर्थातच सगळ्या जगाला वाचविण्याच्या उठाठेवीत त्यांनी स्वतःला गुंतवून घेतले होते. पण मात्र प्रगतीपथावरील एकमेव स्वतंत्र हिंदू राज्य असलेल्या नेपाळकडे लक्ष न देता, हिंदुस्थानची चिंता न करता. जेव्हा अफगाणिस्तानच्या स्वातंत्र्याला ब्रिटिश राष्ट्राने औपचारिक मान्यता दिली तेव्हा हिंदू वृत्तपत्रांमध्ये हिंदू व्यासपीठांवर उत्साहाची लाट उसळली आणि सहस्रावधी हिंदू त्या प्रसंगाच्या वर्धापन स्मृतिदिनी समारंभाच्या सोहळ्यात सहभागी झाले. पण नेपाळच्या हिंदू राजाच्या सार्वभौम स्वतंत्रतेला ब्रिटिश राष्ट्राने औपचारिक मान्यता दिल्यानंतर काही महिने उलटून गेले तरी हिंदूंच्या वृत्तपत्रांनी नेपाळला पूर्णपणे उपेक्षितच ठेवलेले आहे. बहुसंख्य हिंदू वृत्तपत्रात त्यासंबंधीचे वृत्तही आलेले नाही. अँग्लो इंडियन वृत्तपत्रांना मात्र मान्यतेचा अर्थ नीट उमगला नि त्यांनी काही सूचक अभिप्रायांसह त्याची नोंद घेतली आहे.
ब्रिटन आणि नेपाळ यांनी स्वाक्षऱ्या केलेल्या त्यांच्या अत्यंत महत्त्वपूर्ण संधी म्हणजेच तह नि त्याच्या शर्ती यासंबंधीच्या वृत्तापेक्षा आसामच्या कुठल्याशा खेड्यापाड्यात कुठलेसे खादी भांडार उघडले जाते नि त्याचे वृत्त अतिशय ठळकपणे महत्त्वपूर्ण म्हणून हिंदुस्थानातल्या मोठमोठ्या वृत्तपत्रात, मुंबई, चेन्नई, कलकत्ता ते थेट लाहोरच्या दैनिक वृत्तपत्रात, साप्ताहिक पत्रात प्रकाशित होते. गोष्टी अगदी अशाच घडल्यात, आम्ही काही अतिशयोक्ती करत नाही. नवे नव्हे आज सुद्धा हिंदू वृत्तपत्रांमधला एक समूह आपल्या हितसंबंधाविषयी अशाच आत्मघातकी आंधळेपणाने नि त्याहीपेक्षा वाईट, निराशाजनक, निरुपयोगी बनून, म्हणजे त्यालाच ते अगदी जितके तोऱ्याने लगटून राहतात की जणू काही त्यांच्या टोपीत खोवलेले जणू ते एक पीसच. अमीर आणि सुलतान यांच्याविषयीची माहिती जाणून घेणे मुसलमानाला अभिमानाचे वाटते, त्याचा तोरा तो गिरवतो. मात्र हिंदूला विचारा, ज्या एकमेव स्वतंत्र हिंदू राज्यावर अजूनही निष्कलंक नि न झुकता न वाकता उन्नत असा ध्वज फडकतो आहे, त्याविषयी तुम्ही कधी काही ऐकलंय का? तो शुंभासारखा तुमच्याकडे पाहत राहील. जर तुम्ही नेपाळचा उल्लेख केलात तर जास्तीत जास्त तो आपले खांदे आकसून घेईल आणि गुरगुरत कुरकुरत म्हणेल, कोण? गुरखे? पक्के विश्वासघातकी आहेत ते. नेपाळच्या विषयात हिंदूंची त्यांनी दाखविलेली अपराधी अनास्था, उदासीनता आणि प्रतिक्रिया म्हणून मग नेपाळबाहेरील हिंदूंविषयी नेपाळनेही दाखविलेली तशीच अपराधी वृत्ती याचा तीव्र आणि कठोर निषेध केला तो मराठा वृत्तपत्राने अगदी सर्वप्रथम. आणि त्यामुळे नेपाळमधील नि नेपाळबाहेरील हिंदूंमध्ये झालेल्या या सर्वसाधारण जागृतीची दूरगामी परिणती या अखिल हिंदू जगताचे सैन्य उभारण्यात आणि एक व्यापक, निश्चित आणि सुयोग्य रूपरेषा आखून सामायिक ध्येय गाठता येणे शक्य आहे. हा त्या जागृतीचा अर्थ सिंधमधील हिंदूंना आणि कलकत्त्याच्या हिंदूंना, हिंदू वृत्तपत्रांना बरोबर समजला. आर्य समाजाची वृत्तपत्रेही चेतून उठली. हिंदू महासभेने तर आपले अध्यक्षपदच नेपाळच्या महाराजाधिराजांना दिल्यात जमा होते आणि जरी महाराज ते काही सज्जड, सबळ, महत्वाच्या कारणासाठी स्वीकारू शकले नाहीत आणि तो प्रश्न तेवढ्यावरच सोडावा लागला, तरी अंतिम टप्प्यापर्यंत त्याविषयी आग्रह चालूच होता. तरी पण मग महासभेने आपल्या बेळगावच्या अधिवेशनात सर्वानुमते प्रस्ताव संमत केला आणि त्यात इंग्लंडने नि त्याचप्रमाणे फ्रान्सनेही नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्याला मान्यता दिली. म्हणून नेपाळच्या त्या महाराजांचे अभिनंदन केले आहे. निखिल हिंदुस्थानात हिंदू देशभक्तांच्या अंतःकरणात नेपाळच्या शक्ती सामर्थ्याने आणि थोरवीने ज्या आशांचे नि उत्कट महत्वाकांक्षांचे उद्बोधन केले आहे त्यांचाही अर्थपूर्ण शब्दात उल्लेख केला आहे.
हिंदू मनाच्या ह्या सर्वसाधारण जागृतीने साहजिकच विरोध पुढे ओढवून घेतला. पवित्र इतिहासाच्या नावाने खोटे नाटे प्रश्न, वाद उकरून निपक्षपातीपणाचा आव आणून खोट्या युक्तिवादाने दिशाभूल करण्याचे नि भेद पाडण्याचे प्रयत्नातील हेतू हा की नेपाळ हा हिंदुस्थानचा भाग नव्हता, कधीच नव्हता, ह्यावर आणि नेपाळमधील हिंदू लोक आणि नेपाळबाहेरील हिंदू लोक त्यांच्यामध्ये सामायिक असा काहीच लागाबांधा नि गरजांच्या उणीवाही नव्हत्या, यावर हिंदूंनी विश्वास ठेवावा. पण अशा प्रकारच्या कपटी, लबाड नि अप्रामाणिक प्रयत्नांनी गुरख्यांना त्यांच्या हिंदू बांधवांपासून वेगळे पाडण्याचा नि तोडण्याचा खटाटोप पाहून मात्र सर्वसाधारण लोकांचे ह्या प्रश्नाविषयीचे कुतूहल नि कळकळ तीव्रतेने वाढीस लागली आणि हिंदूंच्या आशेचे क्षितिज या नेपाळी आंदोलनाच्या अस्पष्ट दर्शने करून अधिकच विस्तृतपणे फाकू लागले. त्यापाठोपाठच नेपाळचे महाराज आणि नेपाळचे पंतप्रधान यांच्या वर्धापन दिनांच्या निमित्ताने नेपाळी आंदोलनाला आणि ते अस्तित्वात आल्यापासून आता तिसऱ्या टप्प्यात नेऊन पोचविले का की नेपाळच्या प्रश्नाविषयीच्या कामकाजासंबंधात हिंदू लोकांना आता खूपच स्वारस्य वाटू लागले होते. त्यामुळे गुरख्यांना आता स्वतःचे बळ, महत्त्व आणि आत्मसन्मान यांचे भान येण्याइतकी त्यांच्यात जागृती झाली आहे आणि आपण आशा करूया की निखिल हिंदू जगताचे एक प्रमुख अग्रेसर हिंदू लोक, समूह, गट म्हणून जे काही ऋण ते लागतात त्या कर्तव्याविषयीचे भान सुद्धा त्यांना आलेले असावे. यावर्षी गुरखे आणि नेवारी या नेपाळच्या नागरिकांनी त्यांचे सार्वभौम महाराज आणि त्यांचे महनीय पंतप्रधान यांचे वर्धापन दिन राष्ट्रीय उत्सव म्हणून साजरे केले आणि त्या समारंभाच्या कार्यक्रमांमध्ये, कामकाजामध्ये अगदी प्रामुख्याने निरनिराळ्या प्रख्यात प्रतिष्ठित हिंदूंनी भाग घेतला होता. नेपाळच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण यथोचित श्रद्धेने आणि समारंभपूर्वक करण्यात आले आणि भक्तिभावाने सर्व हिंदूंनी एकमेव हिंदू राज्याच्या त्या ध्वजाला मानवंदना दिली. गुरख्यांनी राष्ट्रीय गीते गायली, ज्यातून त्यांना त्यांच्या मातृभूमीची सुसंघटित होऊन सेवा करण्यास आणि हिंदू धर्म आणि वंश, जाती यांचे कैवारी बनून त्यांच्या रक्षणार्थ संघर्ष करण्यास आग्रहाने सांगितले आहे. एका थोर समाजाच्या, राष्ट्राच्या जागृतीची ही नांदी आहे, मुख्य लक्षणे आहेत. उण्यापुऱ्या एका वर्षांच्या कालावधीत नेपाळ बाहेरच्या हिंदूंनी नेपाळमधील आपल्या देशबांधवांविषयी आणि नेपाळी हिंदू बांधवांविषयी जी थोडीशीच का होईना पण जी कळकळ व्यक्त केली, आस्था दाखविली नि जे प्रेम दिले, त्याने गुरख्यांना जाग आणली आणि त्यांना अगदी इतका छान गंभीर प्रतिसाद देण्यास भाग पाडले आहे. हा संघटनेच्या दृष्टीने शुभशकुनच होय.
रत्नागिरी, नाशिक, मुंबई, सिंध, पुणे आणि कलकत्ता या हिंदू सभांनी उदाहरणच घालून दिले. इतर अनेक ठिकाणच्या हिंदू सभांनी अगदी दिल्लीसह त्याचे सत्वर अनुकरण केले. नेपाळचे सार्वभौम राजे आणि त्यांचे महनीय पंतप्रधान यांना त्यांच्या वर्धापन दिनांच्या दिवशी प्रकट सभा आयोजित करून त्यांना प्रकटपणे मानवंदना देऊन प्रकट अभिनंदन पत्रे त्यांच्याकडे पाठविण्यात आली. हिंदूंना त्यांच्याविषयी किती जिव्हाळा, किती आदर, किती अभिमान वाटतो याविषयी त्यांना कळविण्यात आले आणि हिंदू राज्याच्या संबंधात त्यांच्या हृदयात असलेले प्रेमादराचे स्थान आणि त्यांना भरवसापूर्वक वाटणारी आशा ती हीच की हे राज्य ईश्वरेच्छेने हिंदू संघटन चळवळीचा प्रमुख आधारस्तंभ होईल आणि तिच्या तो डोलकाठीप्रमाणे उपयोगी पडू शकेल, हेही त्यांना विश्वासपूर्वक कळविण्यात आले. वर्षभरातील काम तसे काही निराशाजनक नाही, ते आनंददायक सुद्धा आहे, कारण की आता नेपाळविषयीची हिंदूंना वाटणारी जाण नि जिज्ञासा तर वाढली आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेपाळची स्वतःची जाण सुद्धा आता वाढलेली आहे. पण आपल्याला हेही विसरून चालणार नाही की अजून जे मिळवावयाचे आहे त्या मानाने आपण जे काही केले आहे ते प्राय काही नसल्यातच जमा आहे. कारण सध्या तरी चालू असलेल्या सगळ्या चळवळी हिंदू जगताच्या अंतःकरणात धास्ती उत्पन्न करणाऱ्याच आहेत. त्या चळवळींपैकी नेपाळी आंदोलनासारखी महत्त्वपूर्ण नि अत्युत्तम यशस्वी फलदायी होऊ शकेल अशा प्रकारची भरीव अर्थपूर्ण चळवळ एकही नाही, जिचे उद्दिष्ट नेपाळच्या हिंदूंना त्यांचे नेपाळच्या बाहेरील धर्मबांधव नि देशबांधव यांच्यासह एका रांगेत आणणे आणि त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करून एका मोठ्या आदर्शाची प्रेरणा त्यांना देऊन एका सुसंघटित, सबळ, सशक्त, समर्थ, परिपूर्ण अशा एका हिंदू जगतात परिवर्तित करणे हे आहे. होय, हेच काय ते हिंदू संघटनाचे उद्दिष्ट होय.